चला, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. बघा, चुलीवर आज स्वयंपाक करायला चालू आहे. कुणा कुणाला आवडते चुलीवरचा स्वयंपाक? अजून पण कुणा कुणाच्यात होतोय चुलीवर स्वयंपाक? चला, सांगा बरं आपल्याला कमेंट करून पटपट. चला, कोण एक जण आले त्यांनी पटपट कमेंट करा, लाईक करा. बघा, चुलीवर स्वयंपाक करायचा चालू आहे. कुणा कुणाला आवडते चुलीवरचा स्वयंपाक सांगा पटपट. चला म्हणलं दावा चुलीवर स्वयंपाक कसं बनवत्यात, कसं नाही, कधी कसं आहे, कोण बनवतंय, कोण बनवत नाही, कुणाला चुलीवर येतच नाही बनवायला. खोड. चला पटपट सर्वांनी कमेंट करा. एक जण आलं होतं ते पण गायब झालं बिगर लाईक करताच. चला, एक जण आले, कोण कमेंट करा पटपट. चुलीवर स्वयंपाक बनवायला चालू आहे. कुणा कुणाला आवडतं चुलीवरचा स्वयंपाक सांगा बरं पटपट. चला, कोणी एक जण आले त्यांनी सांगा पटकन. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
चला, गेलं, गायब झालं. चला, आलं आलं, कोण आले की करा कमेंट. लाईक करा, कमेंट करा. नुसतं शिशीवर बसून राहू नका, खाली या खाली. बघा चुलीवरची भाकरी. चला, दोघ जण आहेत शिशीवर, या खाली. आज गायबच व्हायला लागलेत, कायच भानगड आहे नेमकं? येतेत पण कमेंट करना गेल्यात. चला लाईक करा, कोण आलंय ती. नुसतंच येऊन बघून जाऊ नका. भरपूर आबाळ आले बघा आमच्याकडं. पाऊस सांगितलाय, पाऊस. आवरली आता आपली शेतातली कामे, आता नुसते पेरायचं राहिलंय. कमेंट करा, दोघ जण आहात वर, शिशीवर राहू नका, पटपट कमेंट करा. लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. पटपट कमेंट करा. चुलीवरची भाकर कोणाकोणाला आवडती, या खायला चुलीवरची भाकर सर्वजण. मस्त लागते बरं का चुलीवरची भाकर. चला पटपट या, कमेंट करा, लाईक करा. चला तिघ जण आहेत, लाईक करून घ्या. नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटपट.
चला पटपट पटपट लाईक करा सर्वांनी. चुलीवरचा स्वयंपाक कुणालाच आवडत नाही काय की गॅसवरची खायची सवय लागली ना. चला, एक लाईक केल्याबद्दल धन्यवाद. किरण दादा आलेत काय किंवा नाही? कृष्णा दादा आहे का नाही? आज इतक्या लवकर का भाकरी करत आहात तुम्ही ताई? काय काम नव्हतं दादा, मग लवकर केलं म्हणजे लवकर उरकत आहे. आबाळ भरपूर आलेलं आहे, आपला गॅस संपलाय. गॅस संपल्यामुळं मग अंधाराचं जरा पुन्हा लाईट बी गेली शेतातली पावसामुळं का की मग अंधारात काय सुधरत नाही बघा. मग पुन्हा लाईव्ह बी घ्यायचं अवघड होतं आहे अंधारामध्ये. म्हणून म्हणलं चला, भरपूर आबाळ आलंय, जर पाऊस आला तर मग आता टायमिंग भेटलंय म्हणून बाळ झोपलंय, चला म्हणलं करून घ्यावं स्वयंपाक. आणि तसं आहे आमची जेवण 7 वाजताच असते दादा, त्यामुळं लवकरच असतोय स्वयंपाक, कधी तर उशीर होतोय. पण आज गॅस संपलाय आपला. असा बी आपला रोजच्या चुलीवरच भाकरी असते, तर भाजी आणि चहा पाणी आपलं गॅसवर असते. चला, चौघ जण आहेत, कमेंट करा पटपट, शिशीवरून या खाली. चला, 6 जण आलेले तर लाईक कोणच करत नाही, कमेंट कोण करत नाही. पटपट कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बरं बरं, पुढचं काही इंग्लिश जमत नाही बरं का, पण हां, गॅसपेक्षा चुलीवर केलेल्या भाकरी भाकरी चांगल्या असतात ताई, पण थोडी परेशानी होती. दादा, सवय असल्यावर काहीच वाटत नाही बघा. आता सवय आहे का ना आम्हाला रोजची चुलीवर स्वयंपाक करायची, काय सुद्धा वाटत नाही. उलट त्या गॅसपेक्षा चुलीवर पटपट उरकत येतं. काय एकदा चूल पेटली की मग पुन्हा काय नाही बघा. आणि त्यातून सरपंच चांगलं असलं का चला, लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. या शिशीवरून खाली. संध्याकाळी आपल्याला लाईट नाही लाईव्ह घ्यायला, म्हणून आता चालू केलं आपण काम करत करत. चला, कमेंट करा पटपट, लाईक करा. एकच लाईक केलेलं आहे, ती पण कृष्ण दादाने केलेलं दिसतंय लाईक. चला, पटपट लाईक करून घ्या सर्वांनी. दादा आले होते का सावरगाव घाट येथे? काय दसरा मेळावासाठी मी गेलो होतो सारगाव येथे. नाही दादा, दसऱ्यामध्ये तर भरपूर कामं असतात बघा. काम असल्यामुळे नाही बघा जाणं झालं. चला, दोघ जण आहेत, पटपट पटपट कमेंट करा. चला, पटपट कमेंट करून घ्या सर्वांनी. लाईक करा. कोण लाईक करत नाही, नुसतंच बघतंय वाटतं लाईव्ह. नुसतं बघायचं नाही, खाली यायचं, कमेंट करायची, लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं. किती छान छान चुलीवर भाकरी चालू येतात. कुणा कुणाला आवडते ती सांगायचं पटपट. कधी खाल्लेले नसल्यावर बी चव काय माहिती तू कुणाला म्हणा, चुलीवरच्या भाकरीची, गॅसवरच्या भाकरीची सवय लागल्यावर. आमच्या शेतकऱ्याचं कसं असते माहिती आहे का? चुलीवरचा स्वयंपाक मस्त लागतो. चला, चौघ जण आहेत, पटपट कमेंट करा.
चला, भाकरी होत आल्या आपल्या. तरी सुद्धा कुणी 10 सुद्धा लाईक होऊन दिले नाही तर आले की पळाले घरी. चला, चौघ जण आलेले इथं. पडला पडला. श्री स्वामी समर्थ. जय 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 स्वामीस. नमस्कार दादा. हाय ताई, नमस्कार. नमस्कार दादा. एवढ्या लवकर स्वयंपाक? दादा, आपला लवकरच स्वयंपाक असतोय बघा. लवकरच असतोय स्वयंपाक आपला बघा.
दादा नाही, मी ताई आहे. हो का ताई? बर बर. लवकरच असते बघा आपला स्वयंपाक आणि त्यातून आता शेतातली कामं सगळी आवरलेली. तर 7 वाजता जेवण असते ते आमची, मग लवकरच स्वयंपाक असते बघा. आणि त्यातून गॅस संपलाय आपला. मग कसं आहे, गॅसचा असल्यावर चुलीवर भाकरी केल्यानं, गॅसवर भाजी चहापाणी केलं की उरकत आहे. पण कसं होतंय माहिती आहे का, सगळं चुलीवर करायचं म्हणलं का उशीर लागतोय. म्हणून म्हणलं उजाडाचं बाळ झोपलंय तवर स्वयंपाक करून घ्यावं. बाळ लय आगाव आहे व. त्यानं उठलं की त्याला घेऊनच फिरावं लागतंय. पुन्हा त्याला झोपूस तर काय करा येत नाही. कुठून आहात आपण? धाराशिवरून. हो, गावी लवकरच स्वयंपाक करतात आणि सुंदर स्वयंपाक होतो. हो ताई, चुलीवरचा स्वयंपाक कसं भारी लागतो ना खायला. त्यातून भाकरी बघा, भाजीचं काय, भाजी अशी बी शिजती, पण गॅसवर बी चांगली होती भाजी. पण भाकरी कसं आहे माहिती आहे का, चुलीवर चांगली लागती भाजलेली बघा. आमच्या चुलीवरच भाकरी असते आता रोजच्या सकाळ संध्याकाळच्या. फक्त भाजी, भात आणि चहा, नाश्ता त्याच्यावर असते केलेला. पण बाकीचं सगळं आपलं चुलीवरच असते बघा. भाकरी चुलीवर, चपात्या चुलीवरच. चला पटपट पटपट सर्वांनी लाईक करा. लाईक कोणच करत नाही. सहा जण आलेले तशी शिवर या खाली. कसला छान छान चुलीवर स्वयंपाक बनवायला चालू आहे. चला पटपट लाईक करा. हो ताई, पण मला चुलीवर स्वयंपाक करता येत नाही आणि माझ्याकडे चूल पण नाही. ताई, विकत घ्यायची एक चूल. तुम्ही शहरात राहतात का?
शहरात जरी राहत असलं तर एका कडेला चूल ठेवायची. सरपण विकत भेटतंय, अगर जवळ असेल तर आणायचं. आणि त्यातून शहरात म्हणल्या विकत सरपण सुद्धा भेटतंय किंवा नुसतं आपल्याला बघण्यासाठी कशी भाकरी लागते चुलीवरची कशी नाही ही बघण्यासाठी करायची हो. कोल्हापुरात हो का ताई? बर बर, घेऊन बघा चूल. महाग नसती, आयती चूल भेटती बघा. आपण काय घरी बनवलेली चूल ही आमच्या सासूबाईंनी बनवली, त्यांना बनवायला येते छान छान चुली. पहिले लोकांना कसं माहिती का, चूल विकत घ्यायची गरज नव्हती, त्यांना चूल बनवायला येत होती, चुलीवरच सगळा स्वयंपाक होता. आमच्या सासूबाईंनी बनवलेल्या चुली त्या घरी, घरच्या शिमिटा म्हणजे शिमिट आणलं होतं, दष्ट शिमिट करून घरी बनवलेल्या चुलीवर भाकरी करायला चालू आहे. पण विकत भेटते बघा, छान चूल विकत भेटते, करून बघायचा कधी जमत नसला तरी जमत नाही म्हणून बसायचं नाही बघा ताई. हाय हॅलो नमस्कार नमस्कार यशोदा ताई नमस्कार. या चुलीवरची भाकरी खायला. बघा कुणाचा सुद्धा स्वयंपाक चालू नसेल, माझा स्वयंपाक चालू आहे. बाळ झोपलंय म्हणून म्हणलं पटकन करून घ्यावं, दुसरं काय काम नाही जास्त. आवरली शेतातली सगळी कामं आता. झालं का तुमचं चहा पाणी ताई, यशोदा ताई, पुन्हा त्या कोल्हापूरच्या ताई, तुमचं नाव काय हो? चला 5 जण आहेत शिशीवर, कमेंट करा, लाईक करा. लाईक कोणच करत नाही. हो ताई भेटतं की, माझ्या मिस्टरांना आवडतं चुलीवरचं जेवण, पण घेतली तर कुठं काय घेतली तर कुठं घालणार घालणार धूर जास्त कोठून कच्चीमध्ये कसं गच्चीमध्ये मध्ये कसं घालायचं? काय म्हणता ताई, काय कळना बघा.
पटांगण असलं तर बाहेर ठेवायचं ताई, घरामध्ये नाही तर. पण स्वयंपाकघरामध्ये एक एक कडेला ठेवायची, इतका धूर होत नाही त्याचा. म्हणजे तुम्हाला भाकरच करून बघायची असेल का, खायची असेल का, तर म्हणते बरं का, कुठं बी आपल्या बाहेर घरासमोर जास्त जागा असेल तर पटांगण असते, त्या पटांगणात एका कडेला ठेवायची, बनवायचं, पुन्हा उचलून नेऊन घरात ठेवायची. आपल्याला भाकरीच खायची म्हणल्यावर बरं का, चुलीवरची भाकरच खायची असेल तर म्हणते. एक अन दोन भाकरी बनवायला धूर लय होत नाही ताई. बघा आता मी किती भाकरी बनवल्यात, कुठं सुद्धा धूर नाही. थोडासा ती चूल म्हणजे असं पहिल्यांदा चालू करायच्या आधीच थोडासा धूर निघतोय, पुन्हा जास्त होत नाही ना. आपण चांगलं असं म्हणजे जाळ लावले बघा, माझा जाळ इजलाय का तरी बरोबर जाळ लावलेला आहे, त्यामुळे धूर होण्याचा प्रश्नच येत नाही बघा. ताई चूल भेटत ती पण. आम्ही वरच्या खोलीत. ताई काय कमेंट करतात, चांगली कमेंट करा ताई. नेमकं तुम्ही कशी कमेंट करतात हीच कळना गेले. नाही तर कमेंट करू नका, समजायसारखी कमेंट करा. चला पटपट लाईक करून घ्या, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला 6 जण आलेले आहेत, कमेंट करा. सर्वजण छान छान कमेंट करा बरं का. ताई आहे म्हणतात आणि बघा कमेंट कसली केली त्यांनी. छान कमेंट करायची, समजन असं कमेंट करायची. आपल्या आईवडिलांनी आपल्याला संस्कार चांगले दिले तर अशा कमेंट करायच्या. चांगल्या कमेंट नाही केल्या की डायरेक्ट ढगात आहे पुन्हा.
चला, चौघ जण आहेत, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, पटपट कमेंट करा. ए पिलू, उठला तू?